ब्राह्मण व्यावसायिक पत्रिका आणि आम्ही सारे ब्राह्मणचा दिवाळी अंक आज प्रसिद्ध झाला आहे. गेली वीस वर्ष ब्राह्मण व्यावसायिक पत्रिका हे मासिक सुरू आहे. त्यानंतर दोन हजार अकरा पासून आम्ही सारे ब्राह्मण नावाचं पाक्षिकही सुरू झालं होतं. करोना काळानंतर आम्ही सारे ब्राह्मण आणि ब्राह्मण व्यावसायिक पत्रिका या दोन्ही नियतकालिकांचा एकत्रित अंक दर महिन्याला दहा तारखेला प्रसिद्ध होतो. या महिन्याचा म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा जोड अंक दिवाळी अंक म्हणून प्रसिद्ध झाला आहे. या दिवाळी अंकात खूप काही गोष्टी आहेत. ब्राह्मण समाजाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी आणि सगळ्या अडचणींचा, प्रश्नांचा उहापोह करण्यासाठी हे मासिक आहे. यंदाच्या दिवाळी अंकात प्रामुख्याने विषय हाताळला आहे तो म्हणजे आरक्षणाला नाही तर गुणवत्तेला प्राधान्य देऊया. याबरोबरच काही चांगले लेख पर्यटनाशी संबंधित, आर्थिक विषयाशी संबंधित, व्यावसायिकांना उपयुक्त असे विविध प्रकारचे लेख, त्याबरोबरच आम्ही सारे ब्राह्मणच्या माध्यमातून विशेष बातमीपत्र हे देखील या दिवाळी अंकाचं वैशिष्ट्य आहे. दिवाळी अंक जरूर वाचा. आपल्यापर्यंत सगळ्या वर्गणीदार वाचकांपर्यंत तो पोहोचेलच. मॅगझिन पोस्ट या शंभर टक्के खात्रीशीर पोहोचण्याच्या सिस्टीमने आपल्यापर्यंत दिवाळी अंक पोहोचेल. याशिवाय दिवाळी अंक आपल्याला हवा असल्यास कृपया आमच्या कार्यालयाशी जरूर संपर्क साधा. धन्यवाद. दिवाळीच्या सर्व वाचकांना, वर्गणीदारांना, आमच्या जाहिरातदारांना आणि हितचिंतकांना मनोमन शुभेच्छा. धन्यवाद.